नवापूरचे शांतप्रिय नागरिक बंधू भगिनी व पत्रकार आपल्या विकासाची नवीन पहाट घेऊन तालुक्याचे आमदार म्हणून निवडून येणारे भरत भाऊसाहेब आपला आशीर्वाद घेण्यासाठी आज आपल्या दरबारात हजर झाले आहेत मागच्या पाच वर्षात आपण नवापूरची विकास कामे उघड्या डोळ्यांनी पाहिली आहेत माझ्या मत शहराच्या कमी आणि स्वच्छ जास्त विकास काही पुढाऱ्यांनी करून घेतला आहे नवापूर केलेली कामे पूर्ण पाच देखील टिकणार नाही अशी कामे या तथाकथित के पुढाऱ्यांनी केली आहेत तुम्ही फोन लावला मध्ये यांनी उचलला तर तुम्ही भाग्यवान असे हे पुढारी आदरणीय भाऊ यांचे नेमके या उलट आहे जर तुम्ही जर तुम्हाला शब्द दिला तर काही झाले तरी शब्द पाडणार म्हणजे पाडणार जनसेनेसाठी कधी वेळ काळ पैसा विचार भाऊ साहेबांनी केलेला नाही त्यांच्या जनता दरबार सर्वांसाठी खुला असतो कोणत्याही केव्हाही त्यांना तुम्ही भेटू शकता आणखी एक पुढारी या निवडणुकीत उभा आहे शहरातील दोन चार स्वयंघोषक फुडारी त्यांचे पंढर स्वत त्यांच्या घरात लोक देखील त्यांचे ऐकणार नाही असे ते पुढारी काही हा नेता म्हणजे धूमकेतू बारा वर्षाचा बारा वर्षात दिसणार आपण सर्व सुज्ञ आहात आपले चांगले मागील काळात काही अधिकाऱ्यांनी नवापूरच्या जनतेच्या जनतेला श्वास घेणे कठीण केले होते व्यापाऱ्यांना त्रास दिला मला देखील त्रास दिला परंतु आपल्या आशीर्वादाने मी त्या अधिकाऱ्याला त्याची जागा दाखवली व नवापूर मधून त्याला पळून लावले मित्र मागच्या काळात माझ्या बरोबर एक घटना घडली होती महाविकास आघाडीच्या काळात श्रीदा आमदार होते सत्ता महाविकास आघाडीची होती नंदुरबारचे काही लोक माझ्याकडे आले काम होते ते नंदुरबार येथे चालले आहे उत्तर महाराष्ट्रात नसेल असे एवढे मोठे स्वरूपाचे बौद्ध विहार तिथे बांधले जात आहे व तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभार उभारायचा होता त्यासाठी सांस्कृतिक डिपार्टमेंटची एनओसी लागणार होती तर तिथले काही लोक माझ्याकडे आले ते लोक नाराज होऊन गेलेत ही खंत मला आयुष्यभर राहील जाता जाता एक सांगतो मागील काळात व माझ्याकडून नवापूर नागरिक असतील व्यापारी असतील कोणाचे मन दुखावले गेले असते असेल तर मी समजले आहे मित्र येणाऱ्या काळात व्यापाऱ्यांच्या

इथेच सांगतो जय हिंद जय जाए भारत जय आदर्सी जय राष्ट्रवादी